हाना चपलाना हाना आला हाना हाना आला हाना हाना आला हाना हाना हान
हे बघा, गुन्हेगाराचं समर्थन करणारे एक प्रवृत्ती महाराष्ट्रात बळावायला लागलेली आहे. त्या विरोधात न्याय मागणाऱ्या मराठा समाजातले हे सगळे तरुण पोरं इथं जमले होते. आज आम्ही जोडेमारो आंदोलन केलेलं आहे. walmik karad हा गुन्हेगारच आहे आणि त्याचं पाठराखण धनंजय मुंडे साहेबांनी केल्यामुळं, धनंजय मुंडेंनी केल्यामुळं आम्ही त्यांचाही निषेध करतोय. अजित पवारांचा सुद्धा आम्ही जाणीवपूर्वक निषेध करणार आहे, कारण कालपर्यंत अजितदादा त्यांना पाठराखण करत होते. मोका लागल्यानंतर हळूच थोडीशी भूमिका त्यांनी पलटी मारायची भूमिका घेतलेली आहे. आम्ही मराठा समाज जो जो कुणी मस्साजोग प्रकरणात संतोषभैया देशमुखांच्या ह्या अत्याचार झालेल्या प्रकरणाच्या विरोधात भूमिका घेईल त्याच्या विरोधात मराठा समाज राहील, जर तो मराठ्याचा असला तरी. आज महाराष्ट्रात असं प्रकरण हे करतात की धनंजय मुंडे वंजारी आहेत म्हणून हे सगळे ओबीसी आहेत म्हणून हे सगळे विरोध करायला. अरे आम्ही अजित पवारचा सुद्धा निषेध करतोय, मराठा आहे, गुन्हेगाराला पाठराखण घालतोय त्याचा सुद्धा निषेध. म्हणून आम्ही
अजित पवारने राजीनामा घेतला पाहिजे.
100% अजित पवारांचे मंत्री आहेत ते, अजित पवारांचे मंत्री आहेत, त्यांनी सांगितलं पाहिजे देवेंद्र फडणवीस त्यांना राजीनामा घ्यायला लावा. माझी हरकत नाही, देवेंद्र फडणवीस यांनी सुद्धा राजीनामा घेतला पाहिजे. आम्ही म्हणतोय मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस साहेबांची जबाबदारी आहे. हा निष्पक्ष पद्धतीनं जर काय चौकशी पुढे घेऊन जायची असेल, SIT मध्ये सुद्धा अरे कालपर्यंत गोंधळ आहे, SITत सुद्धा अधिकारी बदलायला लागले, घ्यायला लागले, घ्यायला लागले. काल आता फक्त मोका घेतलाय. आमची मराठा समाजाची मागणी आहे वाल्मिक कराडवर केवळ खंडणी ह्याचा मोका न ठेवता 302 मध्ये त्यांना आरोपी केलं पाहिजे, त्या अनुषंगाने चौकशी झाली पाहिजे आणि त्यांना ज्यांनी ज्यांनी साथ दिली आहे ही संघटित गुन्हेगारीला त्या सगळ्यांना जेलमध्ये टाकलं पाहिजे, अशी आमची मराठा समाजाची भूमिका.